नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव कुठे मिळाला आहे? तर आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. तसेच नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, मालेगाव असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये सरासरी कांदा बाजारभाव जो आहे पंधरा ते पंचवीस रुपये प्रति किलो आपल्याला चांगल्या क्वालिटीचा, उच्च क्वालिटीचा नंबर एक कांदा मार्केट पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचं कांदा मार्केट आहे, नाशिक असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, याच्यामध्ये सरासरी कांदा बाजारभाव हा पंधरा ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. अमरावतीमध्ये सर्वाधिक बाजारभाव आज पंचवीसशे रुपये आहे. नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत बावीसशे तेवीसशे रुपये, कळवणमध्ये सुद्धा बावीसशे रुपये, पुण्यामध्ये सुद्धा दोन हजार ते बावीसशे रुपये बाजारभाव आहे. चला तर सविस्तर बघूया आवक आणि बाजारभाव. पिंपळगाव बसवंत एकोणावीस हजार आठशे क्विंटल आवकले, चारशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे चार रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये आहे. कळवण मार्केट पंधरा हजार क्विंटल आवकले, पंधरा हजार नऊशे वीस क्विंटल आवकले, सातशे ते एकोणावीसशे एकवीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल सरासरी दर जो आहे सात रुपये ते बावीस रुपयापर्यंत कळवण आजचा कांदा मार्केट रेट. त्यानंतर मुंबई कांदा मार्केट रेट, मुंबईमध्ये एकूण आवक जर बघितली तर सहा हजार सहाशे ऐंशी क्विंटल आवकले, आठशे ते बावीसशे रुपये, दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. वीस रुपये, एकोणावीस रुपये, चांगल्या क्वालिटीचा माल बावीस रुपयापर्यंत सुद्धा गेल्याचा दिसत आहे. अमरावती मार्केट दोनशे वीस क्विंटल आवक इथे मोठ्या प्रमाणात घटली आहे. परिणामी बाजारभाव सहाशे ते पंचवीसशे रुपये, उच्च क्वालिटीचा बाजारभाव पंचवीसशे, चोवीसशे, तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर पुणे सहा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल आवक केले, सातशे ते एकवीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये आजचा सरासरी बाजारभाव आपल्याला पुण्यामध्ये एकवीस बावीस रुपयेपर्यंत आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, येवला चौदाशे छप्पन, सिन्नर चौदाशे एक्कावन्न, कळवण बावीसशे रुपये, मनमाड सोळाशे चाळीस, सटाणा सतराशे पन्नास, पिंपळगावपासून एकवीसशे, पिंपळगावपासून सायखेडा सोळा त्रेपन्न, भुसावळ बाराशे, त्याचबरोबर रामटेक अठराशे, देवळा सतराशे रुपये, नागपूर सतराशे, पुणे एकोणावीसशे, पुणे मोशी अठराशे, कामठी दोन हजार, कल्याण नऊशे, नागपूर अठराशे रुपये प्रति क्विंटल, पुणे मोशी अठराशे रुपये, चाळीसगाव सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर पंधराशे, मुंबई एकोणावीसशे, शिरूर एकवीसशे, फलटण अठराशे एकवीस, सोलापूर पंचवीसशे रुपये, त्याचबरोबर जळगाव तेराशे बारा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.